माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे अख्खा रात्र ओरडत असतो जागते रो आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय त्याचा असा समज झालाय हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय अरे त्यांच्या जीवावर नाही हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे आम्ही देखील हिंदू आहोत आणि हिंदू असल्याचा सा मला सार्थ अभिमान आहे हिंदू असल्याचा मला बिलकुल दुःख नाही अभिमान आहोत परंतु मला बाळासाहेबांनी हे शिकवलं नाही आहे की तू हिंदू आहे म्हणून रस्त्यावरती जाणाऱ्या प्रत्येक मुसलमानाची मान छाटून टाक बाळासाहेबांनी काय सांगितलं की जे कोण असतील मग ते हिंदू असो या तर मुस्लिम असो जर या देशाच्या विरोधात काम करणार असतील या देशाच्या विरोधात जर ते काम करणार असतील मग तो कोणी असो तो आपल्या देशाचा शत्रू आहे दुर्दैवाने त्यावेळेला जे काय ब्रॉमबा झाले ज्या काही गोष्टी झाल्या याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे लोक आढळले आणि <coughs> म्हणून बाळासाहेबांची ती सगळी वाक्य त्यावेळेला होती कोणी उठते काही बोलते या सभागृहात दोन दिवस तर तेच चालू आहे कोणी उठते आपल्या आराध्य देवतांची विडंबना करते कोणी उठते राजकीय पक्षाच्या नेत्यांची विटंबना करते कोणी उठते सगळ्या ज्यातल्या ज्यांचं मानाचं स्थान आहे अशा लोकांची विटंबना करते हा अधिकार दिला कोणी त्यांना या अधिकाराच्या बाबतीमध्ये सोयीचं राजकारण बघू नका न्याय हा सगळ्यांना आहे कारण घटनेचं मूळ जो पाया आहे हा समानतेचा आहे हा समानतेचा पाया आहे तुम्हाला आणि मला समान अधिकार आहे धर्माच्या सगळ्या लोकांना समान अधिकार आहे मी काय खायचं मी कसं वागायचं मी कसं राहायचं हा अधिकार माझा आहे जोपर्यंत त्याचा त्रास दुसऱ्याला होत तो तो नाही तोपर्यंत तो अधिकार माझा आहे मी काय खायचं हल्ली काय झालंय मी मांसाहार खायचा नाही आणि मी जर मांसारी असेल तर मला सोसायटीमध्ये घर मिळणार नाही दिला कुठे अधिकार हा घटलेने दिला आणि मग अशा लोकांवरती कारवाई होणार नाही तर काय होणार अशा लोकांच्या बाबतीमध्ये मी काय खायचं मी काय खायचं हा अधिकार कोणच आहे माझा आहे ना माझ्या अधिकारावरती गदा आणणारा कोण आहे एक समाज उठतो आणि सांगतो की मानसारी लोकांना या सोसायटीमध्ये राहायला देणार नाही का तर ते मानसारी आहेत म्हणून हा अधिकार दिला कोण मटण कुठलं झटक्याचं खायचं का हलालचं खायचं हे देखील आता मंत्री ठरवायला लागलेत हा कायदा कोणी आणला हे तुम्ही वेजात पण कृत्य सगळे नॉनव्हेज आहेत <laughs> त्याच्यामुळे मटण कुठलं खायचं हे काय चाललंय सभा ज्या घटनेच्या आधारावरती ज्या घटनेने मला अधिकार दिलाय ज्या घटनेने मला राहण्याचा अधिकार दिलाय खाण्याचा अधिकार दिलाय मंत्री उठतात आणि सांगतायत मल्हार असेल तरच खायचं नाही तर खायचं नाही तुम्ही काय करताय दोन धर्मामध्ये तुम्ही तेड करताय दोन धर्मामध्ये तुम्ही फूट पाडताय ज्या काय आत्ता सध्या जे काय महाराष्ट्रात वातावरण आहे जातीय दंगलीच्या पार्श्वभूमीवरती वातावरण तयार केलं जाते आम्ही देखील हिंदू आहोत आणि हिंदू असल्याचा सा मला सार्थ अभिमान आहे हिंदू असल्याचं मला बिलकुल दुःख नाही अभिमान आहोत परंतु मला बाळासाहेबांनी हे शिकवलं नाहीये की तू हिंदू आहे म्हणून रस्त्यावर तू जाणाऱ्या प्रत्येक मुसलमानाची मान छाटून टाक बाळासाहेबांनी काय सांगितलं की जे कोण असतील मग ते हिंदू असो या तर मुस्लिम असो जर या देशाच्या विरोधात काम करणार असतील या देशाच्या विरोधाचं ते काम करणार असतील मग तो कोणी असो तो आपल्या देशाचा शत्रू आहे दुर्दैवाने त्यावेळेला जे काय ब्लॉम्बास झाले ज्या काही गोष्टी झाल्या याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे लोक आढळले आणि म्हणून बाळासाहेबांची जी सगळी वाक्य त्यावेळेला होती आज काय झालंय माझ्या इकडे एक सोसायटी मध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे अख्खा रात्र ओरडत असतो जागते रहो आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय त्याचा असा समज झालाय हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय अरे त्यांच्या जीवावर नाही हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जाती जाती तेढ वाढवणं ज्या काय मागच्या काही दिवसातल्या ज्या काही घटना आहेत ह्या घटना तुम्ही सगळ्या बघा जाती जातीमध्ये तेढ वाढवण्याचं काम केलं जाते वेगवेगळ्या गोष्टींवरती इथे सकाळपासून चर्चा झाली मी त्या सगळ्या गोष्टी जात नाही करत असं जर गेलो तर मला दोन दिवस या राज्यघटनेवरती बोलू शकतो परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या घटनेने मला अधिकार दिले आहेत त्या घटनेच्या माझ्या अधिकाराची पायबल्ली करण्याचा अधिकार ना मला आहे विरोधक म्हणून ना सत्ताधाऱ्यांना आहे हा कोणालाच अधिकार नाही आम्हाला राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे